जळगाव शहरातील कांचननगर परिसरात मागील दीड वर्षापासून रस्त्याची कामं रखडली असून मक्तेदाराने केवळ खडी टाकून ठेवल्यामुळे या ठिकाणी वारंवार अपघात होत आहे. या समस्येच्या विरोधात कांचननगर व शिवशंकर नगर परिसरातील महिलांसह नागरिकांनी आज दिनांक सोळा जानेवारी रोजी दुपारी बारा वाजता जिल्हा अधिकारी कार्यालयावर धडक दिली. जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात त्यांनी पुढील पंधरा दिवसात रस्त्याचे कामं सुरू न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा यावेळी नागरिकांनी दिला आहे. या समस्येवर तत्काळ तोडगा काढण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. या संदर्भात माजी नगरसेवक कांचन सोनवणे व स्थानिक नागरिक राजेंद्र कोळी नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
आणि मी नगरसेविका कां कांचन नगर वार्डातील आणि माझ्या वार्डातील दोन वर्ष झाले शंभर कोटी निधीमधनं आमचे दोन कोटी मंजूर झालेले, आमच्या वार्डाचे उर्वरित तीनच रस्ते झालेले आहे आणि बाकीचे रस्ते उर्वरित बाकी आहे. त्यामुळे आमच्या सगळ्या महिला व सगळ्या आम्ही इथं उपोषणाला बसणार आहे. पंधरा दिवसांनी आमच्या रस्त्यांचे काम नाही झाले तर आम्ही सगळेजण उपोषणाला बसणार आहे, कारण की त्यांनी बाकीच्या रस्त्यांवर खूप खडी टाकून ठेवलेली आहे. त्यामुळे लहान मुलं पडतात, लहान मुलांना खूप त्रास होतो आहे, नागरिकं पडत आहे, तसंच ज्येष्ठ नागरिकांना खूप त्रास होतो आहे. तुम्हाला जर काम करायचे नव्हते तर तुम्ही खडीकरण का टाकून ठेवलं? दीड दोन वर्ष झाले तुम्ही तिथं खडी टाकून ठेवलेली आहे. ते माझ्या नागरिकांना खूप त्रास होतो आहे. त्यामुळे आज माझ्या नागरिकांना आम्ही सगळेजण इथं उपोषणासाठी आम्ही कलेक्टर ऑफिसांना निवेदन दिलेले आहे आणि आम्ही पी डब्ल्यू ए साहेबांना पण उपोषण निवेदन द्यायला जाणार आहोत. आणि बाकी सगळं सांग.
किती दिवसापासून रस्ते नाहीये, काय समस्या सामोरे जावं लागतंय तुम्हाला?
कधीच आहे रस्ते, कधींचेच नाही रस्ते.
आमच्या वार्डात दीड दोन वर्ष झाले रस्तेच नाही. आज इथं पंचवीस वर्ष झाले आमच्याकडे रस्ते नव्हते. मी निधी मंजूर करून आणला दोन कोटीचा, तो सुद्धा ते कामाला तयार होत नाही आहे. तर हे टेंडर वगैरे सगळं पास झालेलं आहे, पण ते वर्क ऑर्डर सगळं निघून गेलेलं आहे.
टेंडरिंग झालेलं आहे का त्याचं?
पण यांना काय प्रॉब्लेम आहे ते नेमके हे यांनी समोर येऊन नागरिकांना तरी सांगावं.
मी सामाजिक कार्यकर्ता राजेंद्र कोडी, कांचन नगरातील वार्ड क्रमांक दोन जागृत गुरुदत्त मंदिर हरिओम नगर यातील रस्तेची अवस्था खूप दैनंदिन झालेली आहे. गेल्या या एरियात जवळजवळ चाळीस ते पन्नास वर्षापासून रहिवासी राहतात, परंतु चाळीस ते पन्नास वर्ष झाल्यापासून या एरियात कोणत्याही प्रकारचे रस्ते हे झालेले नाही आहेत. गेल्या दीड वर्षापासून मक्तेदार यांना कामाचे आदेश दिलेले आहेत, तरी मक्तेदार हे हलगर्जीपणा करीत आहेत आणि सदरू रोड हे तयार करीत नाहीत. जर मक्तेदार हा रोड तयार करत असणार तर अन्य मक्तेदाराला शासनानं नियुक्ती करावी. जर शासन नियुक्ती करून पंधरा दिवसाच्या आत या रस्त्याची काम लावत नसणार तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला पंधरा दिवसाच्या नंतर बसणार आहेत.
आणि ज्येष्ठ नागरिकांना तर बिलकुलच चाल चालता येत नाही आहे. त्याच्यामुळे आमचे रोड गटारी झाल्याच पाहिजे. खूप त्रास होतो आहे आम्हाला त्याबद्दल.
जर झाल्या नाही तर मग आम्ही उपोषणाला बसणार.
हां, निधी तर झालेला आहे ना, मग कसं काय कामं होत नाही? तर ते कामं झाले पाहिजे, आम्हाला एवढंच म्हणणं आहे.